प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. आपणही पाहूया.
जब धमाका हुआ तब मंदिर डगडगा उठी हाँ, बस इतना ही देखा और कुछ नहीं।
पूरा मंदिर? तो यहाँ का जो मंजर था, कैसे लोग जो यहाँ पे थे वो कैसे अपनी जान बचा पाए?
वो कुछ लोग जान बचाए, कुछ लोग जान गंवाए।
ये सामने बच्चों का भी प्रोग्राम हो रहा था यहाँ पर, उसके बाद ब्लास्ट हुआ. ब्लास्ट इतना जबरदस्त था कि मंदिर के झूमर तक सारे हिल गए. ये सबसे नजदीक ही था. इसके बाद किसी को यही नहीं पता चला इन्हें सिलेंडर फटाया क्या. 45 मिनट तक किसी को यही नहीं पता हुआ क्या है. ये बहुत बड़ी चूक है. नेचुरल है, इलेक्शन का भी टाइम बिहार में, इधर 26 जनवरी की तैयारी भी हो रही है, तो इतने टाइम से ये जो चीज नहीं हुई तो हो सकता है उनका ध्यान बटाने के लिए ये चीज क्या, लेकिन हुआ तो गलत ही है.
आणि कालच्या दिल्लीतल्या स्फोटामध्ये Faridabad Connection पुढे आल्यानंतर आता फरीदाबादमध्ये मोठ्या प्रमाणावर Search Operation जारी आहे. Dhauj, फतेहपूर तगाव, अल फलाह कॉलेज परिसरामध्ये Search Operation केलं जात आहे. कालच फतेहपूर तगाव, Dhauj भागातून मोठ्या प्रमाणात स्फोटकं हस्तगत करण्यात आली होती. कालच्या Search Operation नंतर आजही पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. आणि दिल्ली स्फोटानं हादरल्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा हाय अलर्ट आहे. पुण्यातील सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशनवरची सुरक्षाही वाढवण्यात आली आहे. वनाज आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही मार्गिकांवरील मेट्रो या स्थानकावरून धावतात आणि त्यामुळे या मेट्रो स्टेशनवर जास्त प्रवासी असतात. दिल्लीतील स्फोटाच्या पार्श्वभूमीवर पुण्यातही खबरदारी घेतली जाते. आढावा घेतलाय Shivani Pandhare हिनं.
दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटानंतर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या अनेक शहरांना आहे तो हाय अलर्ट देण्यात आला आहे आणि पुण्याला देखील हाय अलर्ट देण्यात आला आहे. मी सध्या पुण्यातल्या सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशनला आहे. या ठिकाणी देखील BDDSचं पथक आहे, Pune Police आहे, हे दाखल झाले आहे आणि इथल्या सगळ्या गोष्टींची आहे ती पाहणी करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर BDDSचं पथक प्रत्येक या स्टेशनवर असलेली गोष्ट चेक करतायत. त्यासोबतच कचरापेटी असू देत किंवा येणार जाणाऱ्या सगळ्या प्रवाशांसंदर्भात जर काही संशय निर्माण झाला तरीही हे सगळं पथक आहे ते या ठिकाणी चेकिंग करतंय. आलेल्या प्रत्येक प्रवाशांचं आहे त्या या मशीनमधनं रेग्युलर प्रमाणे पाहणी केली जाते आणि सोबतच इथे काही संशयास्पद आहे का याची देखील सगळी पाहणी केली जाते. सगळं पथक Pune पोलिसांचं असू देत किंवा BDDSचं पथक आहे या ठिकाणी सगळ्या गोष्टींची पाहणी करतात. अर्थातच या ठिकाणाहून मेजर ठिकाण आहे हे जिथून दोन्हीकडे म्हणजे पिंपरी चिंचवडकडे असू देत किंवा वनाजकडे आहे हे सगळे प्रवासी प्रवास करतात. हे चेंबर आहे आणि त्यामुळे या मेट्रो स्टेशनची सुरुवातीला पाहणी केली जाते. आपण सगळे प्रवासी आहेत त्यांची देखील पाहणी केली जाते आणि वेंडिंग मशीन्स असू देत किंवा आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी आहेत, चेकिंग केलेल्या गोष्टी आहेत, दुकान आहेत जे मेट्रो स्टेशनच्या सिव्हिल कोर्टच्या मेट्रो स्टेशनवर आहे त्याची देखील पाहणी केली जाते. अर्थात घातपाताचा कोणताही प्रकार घडू नये यासाठी सगळी खबरदारी आहे ते BDDS पथक असू देत किंवा Pune Police आणि या सगळ्या पथकांकडून घेतली जाते. कॅमेरामन Amol Gavhane सह Shivani Pandhare, ABP Majha, Pune.